दिशाची झाली एंट्री. दिशा आणि अनुष्काचं सत्य आलं paaruसमोर. paaru वेळ असताच उधळून लावेल का दिशा आणि Anushkaचा डाव? paaru मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. तर मालिकेचा येणारा मोठा ट्विस्ट समोर आलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपण बघू शकतो की paaru पुन्हा एकदा किर्लोस्कर कंपनीची ब्रँड अम्बॅसेडर बनणार आहे आणि त्यासाठी मोठा फंक्शन आयोजित केलं गेलेलं आहे. याच वेळी या फंक्शनमध्ये होणार आहे दिशाची एंट्री, जी तिथे बॉम्ब लावताना आपल्याला दिसणार आहे. दिशा एंट्री करते आणि म्हणते की माझ्या डोळ्यांसमोर मी आता किर्लोस्कर कुटुंबाचा मृत्यू बघणार आहे आणि मी त्यासाठी खूप एक्सायटेड आहे म्हणून. पुढे बघायला मिळतंय की paaruची एंट्री होते त्या कार्यक्रमासाठी आणि तिथे जमलेली सगळी मंडळी paaruचं खूप कौतुक करत असतात. त्याच गर्दीत येऊन पोहोचते दिशा, जी paaruच्या कानात म्हणते की तू त्या स्टेजवर तरी जा म्हणून, पण जो रिमोट तुला दिलाय ना त्याचा वापर करू नकोस आणि जर का ते तू बटन दाबलंस तर मग बॉम्ब ब्लास्ट होईल म्हणून. हे ऐकल्यावर मात्र paaru खूप हैराण होते, वळून बघतच असते की तेवढ्यात तिथून दिशा निघून जाते. paaru आता खूपच घाबरलेली आहे की नेमकं पुढे काय होणार आहे आणि ती हे सगळं कसं थांबवू शकेल यासाठी. तर दुसरीकडे paaruच्या लक्षात आता Anushkaचा डाव सुद्धा आलेला आहे. अनुष्का आणि दिशाला एकत्र पाहून paaru मात्र थक्क झालेली आहे. तिला कळलंय की दिशा आणि अनुष्का एक आहेत म्हणून त्यांनीच किर्लोस्कर कुटुंबियाचा जीव घेण्याचा प्लॅन केलाय आणि तिला सगळ्या मागच्या गोष्टी आठवतात ज्या Anushkaने आदित्यला आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी केल्या होत्या. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे, अनुष्का आणि दिशाचा डाव उधळून लावू शकेल का टाइम असताच paaru, की अजून काही मोठं संकट आपल्याला बघायला मिळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.